मालपाणी परिवाराला प्रथमच अ, सहा दशकानंतर संधी मिळते, कसं बघता याकडे?
आम्हाला फार आनंद झाला, कारण की राजकारणात जायचं आमचं काही ठरलेलं नव्हतं, परंतु सत्यजित दादा यांनी अ, घरी मनीष भाऊंना अ, सांगितलं की बुवा एक चांगले फॅमिली मधले जर नेतृत्व मिळालं तर अ, नगरपालिकेचा विकास होईल, म्हणजे संगमनेरचा विकास हा चांगला होईल. आणि आमच्या रचना भाभी यांना अ, लहानपणापासूनच सामाजिक कार्यात आवड आहे आणि त्या रोटरी किंवा आमच्या माहेश्वरी समाज किंवा मालपाणी ट्रस्ट या अ, निमित्ताने फार मोठमोठं कार्य त्यांचं चालू आहे. वृक्षारोपण असेल आणि रोटरीच्या अतिशय वरच्या पोस्ट पर्यंत गेलेले आहे. त्यामुळे सामाजिक कार्य करण्याची त्यांना आवड पण आहे, नेतृत्व देण्याची क्षमता आहे आणि त्यामुळे आज त्या कोऑपमध्ये नगरसेविका झाल्यामुळे निश्चितच मैथिलीताई यांना पण त्यांचा एक चांगला सपोर्ट मिळेल आणि एक चांगलं कार्य होईल आणि त्यामुळे मालपाणी फॅमिलीमध्ये आज फार आनंदाचं वातावरण आहे आणि आम्हाला त्या निमित्ताने अनेक जणांच्या शुभेच्छा आल्या, त्यावरून एक चांगलं त्याच्यातून अ, एक एनर्जी आम्हाला मिळाली. Thank you.
Malpani परिवाराचे कार्य मोठं आहे.
स्वच्छ सुंदर संगमनेरसाठी हे सगळे नवीन टीम टू पॉईंट झिरो जे सत्यजित दादा तांबेंचा जो कार्यक्रम आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वा- राबवतील. शेवटी संगमनेर ही आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे आणि आपण ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराचा विकास हा मुख्यत्वे जबाबदारी ही सर्व नगरसेवकांची आहे आणि सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या नगराध्यक्ष मैथिलीताई तांबे यांच्या सोबत सर्व नगरसेवक हे चांगल्या पद्धतीनं काम करतील. आणि सर्व टीम जुने आणि नवे यांचा संगम आहे आणि मालपाणी ग्रुप देखील मोठे आर्थिक योगदान या कामामध्ये निश्चितपणे देईल. अं, आपण सर्वांनी आमच्यावरती तो विश्वास दाखवला आणि मुख्यतः अं, बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे आणि सत्यजित दादा तांबे यांच्या मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालपाणी ग्रुपच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.